आई मला दे बरं पैसे, पाचशे रुपये दे बरं.
पाचशे रुपये काय लेवा?
वाण आणायला पाहिजे मला पाचशे रुपये दे बरं.
वान आणतो तू? तू तू कोणाला वाटशील वान? आणि एकटीच जातं का वान आणाले? आणि काय आणतं आणि पाचशे रुपये मागतं?
पोरीले दिन नाही मी वाण, शाळेतल्या पोरीले, गावातल्या पोरीले, सगळ्या पोरीले वाण देईन मी. दे बरं मला पाचशे रुपये पटकन दे, जातो मी वाण आणाले.
अहो बाई पण एकटी जातं काय? हं?
एकटी नाही ना आई, मा मॅडम संग जातो ना, पूनम मॅडम संग. पूनम मॅडम जाते ना वाण आणाले, मी बी जातो त्याच्यासोबत.
पूनम चालली वान आणाले कधी?
आजच चालल्या ना मॅडम वाण आणाले. आज सुट्टी बी आहे, उद्या बी सुट्टी आहे. आज वाण आणतो, उद्या वाण वाटून देईन मी सगळ्या पोरीले, घरी बनवा बोलावन आणि सगळ्याले मी वाण देऊन देईन. तिळगुळ बनवून ठेवतो तू, तिळगुळ बी देऊन देईन मी सगळ्याले.
काय आणशील मग?
पाहिन मी, मला जे आवडन ते आणन मी. तू पाचशे रुपये दे मला.
पाचशे रुपयाचं नाही होत, आहेच किती पुरी इन मिन चार पाच. हा पाचशे रुपयाचं शंभर शंभर रुपयाचं आणशील काय काहीतरी देतो मी. पहिले विचारू दे मला विमला ताईले जाते काय पूनम तर मग देतो तुले. तिच्याच पूनम पाशीच देतो मी तुले, त्यापाशी नाही देत. मग त्या मॅडमले पूनमले मागजो, मी तिला सांगून ठेवतो, जे म्हणन ते पिंकीला घेऊन देजो म्हणन.
चाललं नाही मग मॅडम पाशीच दे मग पैसे, जेवढं देतं तेवढं. मला जे आवडन मी मग मॅडमले म्हणन मला हे घेऊन द्या मॅडम, तर मग मॅडमनं घेऊन दिलं पाहिजे.
हो घेऊन देते मॅडम.
चल मग आताच विचारून घे, पैसे बी देऊन दे मॅडम जवळ.
हो चल. काय व पूनम, मला नाही पटलं बा तू, पटूनच नाही राहिलं मला आता तू. तर इतवाऱ्या दिवशी घरी राहतं तरी याले पाहत नाही, तर इतवाऱ्या दिवशी कुठं ना कुठं जातच राहतं. तर इतवाऱ्या दिवशी तरी याले पाहत जाय, मला जरासं हिंडू घुमू देत जाय. वावरात गिवरात जाऊन येतो मी इतवाऱ्या दिवशी, जरासे हातपाय मोकळे, माय मन फ्रेश होते. सहा दिवस तर पाहतच राहतो मी याले, जलमला तेव्हाचा मीच पाहून राहिली.
मी काय करू आई, तुम्ही सांगा मला. मी जाणून बुजून जाते का? जाणून बुजून मी जात नाही आई, मला कामच असते. आता या रविवारी बघा, या रविवारी मी जाणार नव्हते, पण अचानक काम आलं ना, आता वाण आणायला जायचं मला आज. तर गावाच्या ज्या बाया आहेत माझ्या मैत्रिणी, गौरी, पुष्पा वगैरे, धनश्री, कल्पना, यांना वाण तर द्यावंच लागेल ना मला, तर वाण आणायला जातो म्हणतो.
मला इथं आणायचं हाय व वान, मी नाही देईन का मा मैत्रिणीले वान? तू देशील त्या मैत्रिणीले तर.
मग चला आई, तुम्ही पण चला, आपण दोघे सासू सुना जाऊ. तुमचं तुम्ही घे जा, माझं मी घेईन.
आणि मग अथर्व याला घेऊन चालतं का बाजारात?
हो, काय फरक पडते त्याने? आता नेत नाही का एक एक दोन दोन महिन्याचे लेकरं घेऊन हे फिरत नाही का लोक? तर घेऊन जाऊ ना, याला पण घेऊन जाऊ. आणि गुड्डीला गुड्डी आणि राजू यांना घरी ठेव, तिकडे कोणाच्या घरी वगैरे मी नेऊन ठेवते त्यांना, सांगते त्यांना ध्यान ठेवायला त्या त्याच्यावर. तर आपण दोघे चाललो जाऊ, घेऊन येऊ.
तर गाडीवरच काय मग, गाडीवर नेशील का मध्ये?
हो काय होते का तुम्हाला पुण्याला नाही का आपण गाडीवर घुमलो, हिंडलो फिरलो, दाबेली वगैरे चारली होती, तुम्हाला मोबाईल घेऊन दिला मी, विसरले का? पुण्याला होतो आपण तेव्हा.
नाही हो भुलली नाही मी, माहीत आहे मले. अशी विचारतो मी, गाडीनं चालतं का बा आपल्या मोटरनं चालणं नाही तर बाबू बी हाय अथर्व बी हाय संगत, मोटरनं जाऊन येऊन जाऊ
आई पण वेळेवर नसतात गाड्या, आता आपल्याला वाट पाहावी लागेल. आपली गाडी असली का बरं राहते, घरूनच आपलं जायचं आणि सामान वगैरे घेऊन आपलं परत लगेच दोन तीन घंटे आपल्याला लागेल गाडीने. आणि आणि त्या बस स्टँडवरच्या गाडीने जातो म्हटलं ना की जास्त वेळ लागेल.
असं म्हणतो काय? चाल मग गाडीनंच चाल.
करा मग आई तयारी करा, चला.
अमय बिमलाताई बी चालले काय? बिमलाताई तुम्ही कुठे चालल्या? चालले बाई मी बाजारले, वान वान वानाचं सामान आणायला जातो बाप्पा. मग हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवायचा आहे ना. आणि पूनम बी जाते काय? मग पूनम अलग ठेवन हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि तुम्ही अलग ठेवान काय बिमलाताई हळदी कुंकूचा कार्यक्रम?
नाही नाही तसं नाही, आम्ही दोघी सासू सुनासोबतच करू हळदी कुंकूचा कार्यक्रम, पण आई त्यांच्या मैत्रिणीला वाण देतील आणि मी माझ्या मैत्रिणीला वाण देईल असं.
असं जमते हो जमते. मग हे पिंकी येतो म्हणते ना, ते आले मॅडम म्हणते म्हण मॅडम संग जातो मॅडम संग जातो करे, नेतं काय मग तिले? चाल ना पार्वती तू चाल ना मग, आपण जाऊ संग. मग तू नाही आणत का वाण? तू नाही ठेवशील का हळदी कुंकूचा कार्यक्रम? तू नाही करत? करायचा तर आहे मले बी. आता शांताबाई कधी करन तर ते करन तवा त्याच्या बाद करन म्हणून मी. आता ते शांताबाई करन तवा करन, आपल्याला आपली सवगड पाहून करा लागते आपल्याला. आता पूनमनं म्हटलं मी जातो म्हणे, चाल आई म्हणे तुम्ही बी, म्हटलं चाल मग आज घेऊन येतो वानाचं सामान जे आणायचं आहे ते, आणि उद्या मग हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवून घेतो आम्ही आमच्या घरी दोघे सासू सुना. मग शांताबाई तिच्या मतानं ठेवत बसो. हं
हो चला ना पार्वती ताई तुम्ही पण चला घेऊन ये जा, आम्ही उद्या ठेवतो आणि तुम्ही मंगळवार बुधवारी बुधवारी करून घे जा तुमच्या घरी कार्यक्रम.
हो येऊ का मग? बरं मग आम्ही हे पिंकी म्हणते तिच्या मैत्रिणीला देईन म्हणते वान, तर मग येऊन जातो मी बी, नाही काय माझ्यासाठी मी बी घेऊन येतो आणि तिच्यासाठी घेऊन येतो. मग पूनम एवढ्या जण माऊ का आपण गाडीवर? तुया किती जण आहे आपण? तिघे आपण मोठे मोठे आणि दोन लेकरं माऊ काय आपण? आणि मग पिंकी येते तर गुड्डी बी मागं लागन.
नाही मावणार तर नाही एवढ्या, ड्रेस घालून राहिले असते तर टांगा टाकून <laughs> आल्या असत्या, तर साड्याच घालून आहे तगडे तगडेच आहे आपण सगळे. तर कसं आहे मग कसं करता?
मी पार्वती अथर्वले घेऊन मोटर नाही येतो आणि तू पिंकीला घेऊन येऊन जाय गाडीनं. हां
हो चालेल ना मग, चालेल. चल का पिंकी माझ्यासोबत चलते ना गाडीवर? हा मॅडम येतो मी.
चाल मग पार्वती आपण जाऊ बस स्टँडवर, तिथून पाहू गाडी. आणि तुम्ही कुठं उभं राहाल मग पूनम? आम्ही तुम्ही पहिले पोहोचाल, आम्ही गाडीनं उसरा पोहोचू, तर कुठं उभं राहाल ते सांगा, मग आम्ही तुमच्याजवळ येऊन जाऊ, मग संग मगच घेऊन घेऊ वान.
हो मी आपलं बस स्टँड आहे ना, मी समोरच उभी राहते, बस तुम्ही उतरल्या की तिथेच मी तुम्हाला भेटते, बस मी समोर जातच नाही.
बरं ठीक आहे, चला भीमलाताई. हो चल बापा.
आई हे काय म्हणते गौरी पाय.
काय म्हणते गौरी? काय काय झालं, काय म्हणतो?
काही नाही काही नाही काही नाही म्हणत. हे आराध्याचे बाबा मजाक करून राहिले.
काऊन बोल ना आता, अंदर तर भल्ली करत होती चबर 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 चबर. बोला आता आई समोर काय बोलायचं आहे तर. मा समोर तर भल्ली तुझी जीप चालते, हा कतर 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 चालते. बोल आता काय बोलायचं आहे ते बोल, आई म्हणन ते खरं मग.
अरे थांब गोल्या, काय गौरी काय म्हणत होती बोल, बिंदास बोल, तू भेट नको जात बरं. आता दोन तीन वर्ष होत आले लग्नाले, तू या तीन वर्ष झाले पुरे लग्नाले, आता भेट. हा दोन वर्षाची पोरगी झाली तुई. बोल आता बोल, काय म्हणतो बोल.
आई आता मकर संक्रांत झाली.
हो झाली, मग
तर आई मी मी माहेरी जातो म्हणतो तिळगुळ घेऊन.
<laughs> एवढंच बोलासाठी एवढी भेट होती? हा पहिले चांगली नाही काही नाही म्हणतो ना, आता मोठ्या जीवावर बोलली.
आई पण आता तुम्ही हो म्हणता की नाही म्हणता, म्हणून म्हणू की नाही म्हणू म्हणू की नाही म्हणू असं वाटत होतं. गोल्याजीला म्हट आराध्याच्या बाबाला म्हटलं होतं म्या, तुम्ही म्हणा म्हटलं आईले का गौरीले मी माहेरी घेऊन जातो म्हणून, तर हे मलाच मलाच समोर करते.
हो रे, जिथं तिथं तिलेच समोर करतो. आता बी कधीतरी असा म्हणत जाय का आई मी चाललो मा सासरवाडीत गौरीनं मी, हा तुला मना करते का कोणी जावाची? आणि तिथं गेलं इथं काय आरामच आहे ना मस्त, इच्छापेक्षा तर तिथं सासरवाडीत मजा आहे हा जवयाची.
आई पण आता कामधंदे सोडून आता उन्हाळ्यातच आता आताच कधीतरी आताच गेलो होतो ना आम्ही, दोन दिवस राहिलो ना मी, अजून जाऊच काय आता. ते मागं लागली चाला न चाला न, तर सदाय सदाय तिच्या माहेरीच जायचं.
मग काय होते तर तर सणावाराले नेत जाय ना तिले, कोणतं दूर आहे, लय दूर आहे का हजार किलोमीटर जावाले दहा हजार रुपये लागते आणि दोन दिवस लागते. हा दोन घंट्यात जाणं येणं होते, जा घेऊन जाय. आज आज नाही आज नाही. गौरी हे पाय आता आपल्या घरचं हळदी कुंकूचा कार्यक्रम होऊ दे ना, मग जा जो.
तर कधी करू ताई मग आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम? उद्या उद्या करून घेऊ काय? नाही तर आज मस्त होईल, आज तीन एक वाजता करून घेऊ काय? मग तीन वाजता आज करून घेऊ, उद्या मी मग माझ्या माहेरी चालले जातो. कसं?
आजच्या आजच होईन का हो?
पाहतो मी आई कसं जमते तर मी चाललो, उशीर होते.
अ तू थांब, चाललो म्हणते, थांब जरासा बोलू तर दे मग जाय.
आता माय काय काम आहे आई आता ते ते मग तुमचं काय म्हणते ते हळदी कुंकूचा कार्यक्रमामध्ये मी काय करू थांबून जाऊ दे ना मले.
थांबतो काय निर्णय बसते तर, नाही तर तिले माहेरून येऊ देऊ तेव्हा असं आपण मी करन हळदी कुंकूचा कार्यक्रम. पाहू तर दे आता, बोलू तर दे आम्हाला जरासा, उभा राह ना.
हटले कच पहिले अंदर मा बायकोनं खाल्लं डुकसं, आता माई माय खाते माय डुकसं.
काय होय रे गोल्या, उभा राय म्हटलं तुले. एवढा बुटा झाला काय उभं नाही राहणं होत? चल उभा राय.
हो उभा राहतो बा आई, उभा राहतो. हात जोडले बा मायच्या पुढं बी. करून घ्या, बोलून घ्या आरामानं, काय बोलायचं आहे तर.
हा तर गौरी काय म्हणत होती तू? आज आज करून घ्याव काय हळदी कुंकूचा कार्यक्रम आज होईन काय?
होते ना आई. पा तिळगुळ तर वाटलंच आहे, मी रात्रीच वाटून ठेवलं. तिळगुळ बी वाटलं आणि त्याचे लाडू बी बनवून ठेवले थोडकशे, आणि फक्त वानच आणायचं आहे. तर तुम्ही जाऊन आता जा, आता जाऊन तुम्ही वानाचं सामान घेऊन या, तोपर्यंत मी घरी सगळी तयारी करून ठेवतो.
हम्म जमते गिमते म्हणा. तर मग तयारी काय करायची आहे? चहा बनवा लागन बायासाठी आणि चिवडा चिवडा बनवून ठेवून देजो मग. पोहा तर आहेच आपण आणलेला, चिवडा बनवून घे मग. आणि तिळगुळ, चहा पोहा, चिवडा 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 आणि चहा.
जा मग आई, तुम्ही पटकन घेऊन या वाण.
बरं ठीक आहे मग. मग तू तुझ्यासाठी काही आणायला लागते का? तू माहेरी जाशील तर तिकडच्या इले देशील ना वाण, तर आणू का काही?
नाही आई, मी जाता जाता पाहून घेईन घेईन मी जे घ्यायचं आहे ते मामातानच घेईन मी.
बरं तो तू घेऊन गेलो. चल मग आता मी चाल चालली जातो पटकन, वाण घेऊन येतो.
हो घेऊन या आई, मी करून ठेवतो तयारी.
आराध्याला पाय बापा, तिला घेऊन ये पहिले. कल्पनाच्याच घरी राहते, तिले कामधंदे राहते, तिला घेऊन ये पहिले. कल्पनाला घेऊन ये, नाही तर सोबतीले तुला घेऊन ये, तिले कल्पनाला घेऊन ये, आराध्याला घेऊन ये आणि करा दोघी जणी.
हो ठीक आहे आई, मी पहिले आराध्याला घेऊन येतो आणि मग कल्पनाला घेऊन येतो आणि मग करतो.
हम्म चाल रे गोल्या, मला सोडून देतं का मग बाजारात?
तुले कुठं सोडू मी आई? मी एकटा थोडीच चाललो, ट्रॅक्टरनं चाललो. आम्ही ह्या इकडे आउटसाईडनं जातो, बाजारात थोडी जातो.
बाजारात नाही जात तर मग कोणत्या आउटसाईडने जातो तू? रोडवर दे ना सोडून मग, कोणत्या गाडीत दे बसून.
आई जाय ना तू, तू तू जाय ना, त्या इष्टानावरून चालली जाय, कोणती गाडी भेटून जाईल. मग जाऊ दे आता, जाऊ का?
हो जाय तू, कामीच नाही पडत पोरग कधी. डब्बा नाही नेत का? जेवला खावला?
डबा नाही नेत आज, जेवलो.
जाय मग, मी चालली मा हिसाबान जातो मी. चला न मग दे थैली मले गौरी, मी जातो. हो. मनू काऊन तू मांग मांग फिरून राहिली माया? एक वेळा नाही म्हणलं ना तर नाही, जिद नको करत जाऊ.
आई मी येतो ना, येऊ दे ना मला, मी काहीच नाही करणार, मी तुला त्रास नाही देणार. येतो ना आई, येऊ दे ना मला.
तर दिवसभर तिथं बसून काय करशील? तूच बोर होऊन जाशील. त्याच्यापेक्षा घरी राह, अभ्यास कर, जरासं जरासं वाचून काढ. चार महिन्यावर परीक्षा येते, तिथं ठेल्यावर येऊन काय करशील? लोकायले पावाले, गाडी पावाले दिसत नाही का गाड्या? लोक नाही दिसत का आपल्या गावात?
आई मला वाण आणायचं आहे, वाण पाहिजे मला. ते पिंकी पाय, ते पिंकी आणि तिची आई, तिची आई तिला घेऊन गेली पिंकीले वाण आणण्यासाठी, आणि एक तू आहे, येतो म्हणतो तर येऊ नाही देत. मी काहीच नाही करून आई, तिकीट बी तर नाही लागत, गाडीच तर आहे आपली. मी येतो ना आई, मी वाण घेईन आणि चुपचाप बसली राहीन, मी त्रास नाही देईन तुले.
मग म्हणशील थोड्या वेळानं म्हणशील का आई मला नेऊन दे घरी, नेऊन दे घरी. अन मग ते आता बोलन मले. एक वेळा गेलं तर मग आम्ही घरी नाही येत असतो, आम्ही बसशील मग दिवसभर.
हा मी दिवसभर बसन, मी संध्याकाळपर्यंत बसन, मी येऊ दे मला.
चल धुई तोंड घेईन, ला पावडर गिवडर चाल. आणि जास्त घेजू नको काही, दोन अक्षे रुपयाचं बस झालं. हां
तू म्हणशील तेवढं घेईन आई, जास्त नाही घेईन. आहेच किती जणी आम्ही, पाच सहा जणी, तर पाच सहा जणी पुरतच घेईन मी, थोडंसंच लागते.
बरं चाल, लढू नको आता, चाल जो संग जाय तो दूध तोंड घेऊन जाय.
आराध्या.
ऐ मारी मा गौरी, ये ये गौरी अंदर ये ना बाई, ये गौरी अंदर ये. आराध्या घरात आहे, खेळून राहिली मस्त आराध्या, लढत नाही काही, खेळू दे ना. मी तिले झोप आली म्हणजे मग मी घेऊन येतो घरी. खेळू दे आता, खेळू दे, अंदर आहे दोघे जणी आहे, तिची काकी न ते दोघेही मस्त खेळतात.
नाही आत्या, मी कल्पनाला बी बोलावाले आली.
कल्पना ले बोलावले आली काय ले?
हम्म, आत्या आज संध्याकाळी तीन एक वाजता हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवायचं ठरवलं आई ना म्या, तर म्हणून कल्पनाला घेऊन जातो, थोडीशी मदत करू लागन, ते चिवडा गिवडा बनवायचा आहे म्हणतो त्याच्यासाठी. आणि तुम्ही बी ये जा मग हळदी कुंकू मध्ये. हा मी आताच तुम्हाला आमंत्रण देऊन देतो. आई तर देईनच, वाण आणायला गेले आता आई बाजारात, तर वाण आणून आणन आणि मग पुऱ्या गावामध्ये आमंत्रण देवाला हिंडन हळदी कुंकू चला म्हणून. तर आई तर तुम्हाला सांगनच, पण मी पहिलेच सांगून देतो तुम्हाला का हळदी कुंकू ये जा.
असा असा बेस बेस, हा येऊ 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 मी. हो तर किती वाजता करान मग?
हम्म, जास्त वेळ नाही लावणार आत्या, तीन एक वाजता सुरू करून देऊ, तीन वाजतापर्यंत, तीन वाजतापासून सुरू करून देऊ. मग होते संध्याकाळ पाच वाजतेच आपलं.
हो बाई घेऊन जाय मग कल्पनाले, काय काय बनवत होतं घेऊन जाय. हो दोघ्या जणी फटोफट करून घ्या. हा जा अंदर आहे ते, जाय अंदर आहेत, बोल तिच्या संग घेऊन जा, जा दोघ्या जणी चालल्या जा.
हो आत्या ठीक आहे. तुलाच बोलावाले आली मी कल्पना, चल ना घरी. चल ना कल्पना, तू भी मेरे घर, हल्दी कुंकू का कार्यक्रम रखा है हमने, मेरे सास ने और मैंने, तो चल ना घर पे.
अच्छा ऐसा दीदी, हल्दी कुंकू का कार्यक्रम मतलब वो ना वान वान जो देते हैं औरतों को, वो हो
बरोबर वही वही, तो चल ना. अभी मेरी सास वान लेने गई बाजार में, तो मैं अकेली घर पे, और ये आराध्या कब से तेरे ही पास है, तो चल ना घर पे, आराध्या भी खेलेगी और तू जरा मेरी मदद कर लेना.
क्या क्या बनाना है दीदी फिर?
ज्यादा कुछ नहीं, बस चिवड़ा बना लूंगी, चिवड़ा और फिर चाय और फिर तिल गुड़, बस ज्यादा कुछ नहीं बनाती.
चिवड़ा मतलब वो चवाना?
हाँ वही चवाना चिवड़ा वही. चल रही क्या फिर? चल ना.
हाँ दीदी चलो. म- मम्मी जी मेरे साथ, उनको भी लेना पड़ेगा ना फिर साथ में.
नहीं नहीं, वो तो टाइम पे आएंगे, मैंने उनको बता दिया, बाहर ही बताया मैंने उनको, तीन बजे आ जाना, तो वो टाइम पे तीन बजे आ जाएंगी. तो चल मेरे साथ.
ठीक है दीदी, अभी ऐसे ही चलती हूँ फिर.
हाँ ऐसे ही ऐसे ही तो अच्छी तो लग रही है, चल.
ठीक है चल.